नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बैला जायचे, तर बैलाचे आमच्या केस वाढले, ते कापायला आले आम्ही, तुम्हाला दाखवतो थांबा. तर मित्रांनो बघू शकता इथं बैल पण काढलाय. बैलांचे केस वाढते, केसाला वाढतेच नाही, मला दिसतच नाही.
वाढतच नाही ना.
काय पैसे होते करण मस्क्या नावाचा, तो आता पुढे येतो का नाही काय माहिती, त्याला बोलवलं तर आहे आम्ही. बघू, दाखवतो तुम्हाला खैस. आता परत आलाय तो, कुठं राहतो तो? बारामती ना?
हा.
बारामतीहून परत आलाय बैल. मित्रांनो आता दमला आम्ही, आता क्रिकेट खेळतो. चावी पण पडली, नशीबच नाही मा.
थांब ना.
हे बघू शकता कुणाचं शर्ट घालून आले. मॅरेथॉन
मॅरेथॉनची बाळा, मुंबईची आहे.
कुठली
अंधेरी ईस्ट. हा.
चांगली गोष्ट आहे.
थांब ना जरा तू.
तो ऑन my way कुठे येतो का नाही काय माहिती बाई. तो खैसाला सोडलाय घरी.
अजून एक आहे.
मित्रांनो बघू शकता, हे बघू शकता, हे तर बघू शकता मेंटल.
गाणी लवकर येतात ना ते बाबा. गो.
तर आता आमचं झाले क्रिकेट खेळून.
मार्केट गाजवलंय आज.
आज किती दोन बॉल हरवले, तीन हरवले तसे.
हम्म. तसे चार वाढले पण भेटले पण ते.
पाखराने आज मार्केट गाजवलंय.
जाऊ दे, किती तरी हरवले तर काय विषय नाही. आजच्या आता अभिषेक भाऊ येतोय, आमचा विषय चालू आहे पुढे मॅचला जायचंय का नाही
आमचे बॅट्समन लई टाईट आहेत.
सर्व बॅट्समॅन आहे तिथं. दाभाडे फक्त एकटा बॉलर आहे.
नाही बाबा, लंके बॉलर आहे, मी नाही बॉलर.
बघू आता काय विषय.
जाधव बॉलर आहे, ओपनर बॉलर आहे आपला. दुकानचा स्विंग करतो का तो वाला बॉलर आहे जाधव.
हा.
भुवनेश्वर कुमार वाळा मग
डायरेक्ट थुकी विकी लावणी करतो.
Trent Boult lefty righty right वाला ट्रेंट
हे काय सीन आहे, निश्चित डोळ्यात घुसतात रे.
दाभाडे काय केलं?
आगी
हॅलो.
याची लायकी काढली, याचा फोन कट केलाय. आम्हाला म्हणतो मी मॅडमला फोन लावून दाखवतो थांबा.
आगी, मला वाटलं मॅडम.
याची लायकी नाही, मी खरं सांगतोय.
बस या चुडीला फोन लावला.
आता रवीला फोन लावलाय.
दणका काढून तो माझा कॉलेजला गेली होती. लोकायला फोन लावला.
तर टापा टाकून झालेले आहेत, आता चाललोय आम्ही घरी.
अर्धा तास टापा टाकले आपण.
तर आता आम्ही फोन पण लावले चार पाच जणांना. बरं काय विषय नाही चालला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करतो.
एक कंगा पाहिजे का? कंगा घेऊन जा.
तू याकच ठेव, तुला की तुला विचारायची गरज आहे की असं.
कंगा पाहिजे असेल कंगा घेऊन जा.
धन्यवाद.